याला जे जिम्मेदार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, तेव्हा मी इथून उठेल, नाहीतर मी इथून उठत नाही.
आपण उपायुक्तांना बोलवा, आयुक्तांना बोलवा. काही दुःख नाही कोणाला, कोणी मरो जगो मस्त आहे.
ही मुलगी आहे, बोलवा इथे.
कोणालाही बोलवा. आम्ही आज मॅडम उठणार नाही.
मला गुन्हे दाखल पाहिजे, नाहीतर मी इथून उठत नाही. मेलेले आहेत, त्याला जिम्मेदार कोण आहे? बसायला आलेलोच नाहीये, माणूस मेलेला आहे का बसू का आम्ही?
अहो माणूस मेलाय, लहान मुलगी मेली घरातली मॅडम. तिथे गेल्यावर ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्स नाही.
एक 4.5 वर्षाची आणि एक 4 वर्षाची, 24 वर्षाची मुलगी मेलेली आहे.
3,500 कोटीचा पहिले ॲम्ब्युलन्स नव्हती तिथे, गाडीत नाही घेऊन जायला लागला.
हा,
तिथे गेलं तर 3,500 कोटी. मॅडम बसायचं नाही, आमच्या घरातला माणूस मेलाय.
कारण ॲम्ब्युलन्स दिली नाही त्यांना, डॉक्टर दिला नाही त्यांना, डायरेक्ट तिकडे पाठवलं कळवा हॉस्पिटलला.
बसा बसा, बोलूया आपण, बसा तुम्ही.
मॅडम आम्हाला आज सांगा पहिले कारवाई काय होणार, नाहीतर तुम्ही कायदेशीर आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे करा.
मला मी बसायला आलेलो नाहीये. काय गुन्हे दाखल करायचे करा.
आमच्या घरात एक लहान 3 वर्षाची मुलगी.
माझी भाची मेली आहे, माझी नात मेली आहे,
बघा, तुम्ही बसा आधी, आपण बोलूया.
मॅडम आम्हाला फक्त
आपल्याकडे
मला मी बसायला आलेलो नाहीये.
आज आमच्यावर चर्चा नाही करायची.
याला कारणीभूत तुम्ही आणि तुमच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार मी.
आपल्याकडे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे आहे
कशाला कशाला पण ते पेशंट एकदम ओके आहे, तुम्ही कळव्याला घेऊन जा म्हणून सांगताय.
मॅडम एक तास सुद्धा बजेट आहे आमच्या महापालिकेचा. 3,500 कोटी रुपये इंजेक्शन नाही.
हे बघा, अँटी स्नेक वेनम आपण त्यांना ताबडतोब उपचार सुरू केले होते त्या दोघींना.
काही उपचार केले नाही. मग तिकडे का पाठवलं, कळव्याला का पाठवलं? आपल्याकडे कुठे जातो तो?
हे बघा, उपचार त्यांना चालू केले
आमच्या सारख्या लोकांनी टॅक्स भरतोय आम्ही. काय आम्ही सर्व टॅक्स भरतोय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला. दरोडेखोर महानगरपालिका उगाच बोलत नाही आम्ही त्यांना.
साध्या साध्या वॅक्सिन नाही. गावाकडे न्यायचं 15-15, 18 हजार, माझं 18-18 हजार रुपये मागतात. शासनाने एवढा ॲम्ब्युलन्स, एवढा कोट्यवधीचं बजेट दिलेलं आहे
आणि आपण त्यांना
अहो गाव खेड्यात जावा, तिकडे गाव खेड्यात सांगली सातारा तिकडे गाव खेड्यात 10 मिनिटात पेशंट बरा होतो, त्यांच्याकडे वॅक्सिन अवेलेबल आहे होते ना.
पण ते चालू प्रायव्हेट गाडीतनं नाही, आपल्या शांतीनगरच्याच ॲम्ब्युलन्समधनं त्यांना पाठवलं.
मग मग त्याहीपर्यंत मेलेली आहे, म्हणजे याचा अर्थ ती सिरियस झाली, सिरियस होती म्हणून पाठवले त्यांना तिकडे.
सिरियस होती.
आणि मोठमोठ्या आम्ही सगळ्या यंत्रणा उभ्या केल्या दाखवायसाठी फक्त त्यांना प्रचार करायला बनवले.
मला लेखी पाहिजे त्या डॉक्टरवरती आणि जे जिम्मेदार आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा.
तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
मी इथून हटत नाहीये, मी इथं बसणार, मी इथून उठत नाहीये.
आम्हाला इथे अटक करायची, काय करायचं करा.
काय करा, मला लेखी पाहिजे इथे. माझ्या 2 पोरी गेलेले आहेत.
आम्हाला मुलगी गेलेले
ज्यांचं जातं ना त्याला दुःख होतं, तुम्हाला दुःख नाहीये.
पब्लिक नाव दे, गरीब माणसाने जगायचं नाही कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये. त्यांनी सरळ त्यांना सुसाईड करायचं, त्यांना सगळ्यांना देऊन टाका पत्र की तुम्ही मरू शकता. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झाली.
म्हणून
नाही, इकडे वॅक्सिनेशन नाही, लोकांनी जायचं कोणाकडे? फक्त टॅक्स भरायचा, खड्ड्यांमध्ये मरायचा. आरोग्य
आरोग्याकडे पण लक्ष द्या. करोडो रुपये तुम्ही तिथे खर्च करताय दांडियांवरती, जरा लोकांच्या आरोग्यावरती पण खर्च करा जरा.
मोठे मोठे कोट्यावधी रुपयाचे इव्हेंट करायला यांच्याकडे पैसे आहे.
हा
सर्वसामान्यांना आरोग्यासाठी द्यायला, हॉस्पिटलमध्ये सुविधा द्यायला यांच्याकडे पैसे. गुन्हे दाखल करायचे अधिकार आहे.
नाही, मला लेखी द्या.
आमच्या घरातला जीव गेलेला आहे, आम्हाला माहिती आहे आम्हाला काय त्रास झालेला आहे. एक सर्वसामान्य कुटुंब आहे.
तुम्ही गाडीत बसा, मी इथून उठत नाही.
Thank you.